गहन केले रामायण रामादे.
रामादी
इथं मार्मिक आहे बरं का. डाकू होता डाकू, कोण वाल्या कोळे. एक डाकू जर संताच्या संगतीनं भारताचा आद्य कवी होऊ शकतो.
वाट पाड्या कोळी वाट पाड्या नाम स्मरे तो वाल्मिको, नाम स्मरे तो वाल्मिको, नाम स्मरे तो वाल्मिको, नाम स्मरे तो
हो, अगदी बरोबर. नाम उद्धार सगळं नामस्मरणामुळे सगळं घडलं ते. पण याच्याही पुढे आपलं इथं चाललं, एक डाकू जर भारताचा आद्य कवी होऊ शकतो, एक डाकू जर संताच्या संगतीनं साधू पदापर्यंत पोहोचू शकतो, एक डाकू जर संताच्या संगतीनं संत पदापर्यंत पोहोचू शकतो, मग एक माणूस माणूस होऊ शकत नाही का? दगड एकदाच मंदिरात जातो तर देव होतो, पण माणूस रोज त्या मंदिरात जातो, माणूस माणूस होत नाही. अजूनही शोकांतिक आहे, अजूनही शोकांतिक आहे. मांजर आडवी गेली तर आपण काय म्हणतो, काम होतंय असेल बाबा, अपशकुन आहे ना. मांजर आडवी गेली का आज काम होत नाही. पण असे हजार मांजरी आडव्या जाऊ द्या, शंभर टक्के काम होणार आहे बाबा. पण एकच माणूस आडवा जाऊ द्या, हा का सप्ताह बंद पाडी तर ते. म्हणून संगतीनाच माणूस घडतो आणि संगतीनाच माणूस बिघडतो. विठाला. आता संताचा महिमा, संत कशा कशामध्ये श्रेष्ठ आहे. प्रतिज्ञेच्या बाबतीत जर विचार केला भागवतात एकाच महात्म्याचं नाव समोर येतं, ते म्हणजे भीष्म पितामह. भीष्माचार्य असे होते, मरण पत्करलं पण प्रतिज्ञा सोडली नव्हती. पण भीष्माचार्याची प्रतिज्ञा ही स्वतःपुरतीच मर्यादित राहिली. आणि इथं याच्याही पुढे संतांनी जी प्रतिज्ञा केली ही जगाकरता होती, म्हणून संत तिथेही श्रेष्ठ ठरतात. शीतलतेच्या बाबतीत चंद्राचं नाव समोर येतं, पण चंद्र कधीतरी पूर्ण आहे, संत कायमस्वरूपी पूर्ण आहे. चंद्राला तरी डाग सांगितला, पण संत डाग रहित आहे. चंद्राला कसा डाग आहे?
चंद्र पडले.
हा, गौतम ऋषीची पत्नी अहिल्या, इंद्राने आस्तुभन नावाचं पातक केलं. कोंबड्याच्या रूपात कोण होता?
चंद्र चंद्र
चंद्र. शाप कसा मिळाला? इंद्रा पडले भग, चंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा भजनाचा.
चंद्र झाला काळा, चुकला चाळा भजनाचा.
मिळाला नाही काय? मिळाला का नाही? हा, म्हणून आता याच्याही पुढे आणखीन संत शीतलतेच्या बाबतीत संत श्रेष्ठ ठरतात. बरं, धनाच्या बाबतीत नाव समोर कुबेराचं येतं, पण कुबेराचं धन नाशवंत सांगितलं, पण संताचं ज्ञानरूपी धन हे अविनाश सांगितलं. ज्याचा कधीच नाश होत नाही त्याला अविनाश म्हटलं जातं. बरं, आणखीन दयेच्या बाबतीत जर विचार केला, दयेच्या बाबतीत संत श्रेष्ठ ठरतात. एक मिनिटापुरतं आपण आळंदीला जाऊ, लगेच काशी म्हणजे तिकडे चक्कर मारून. आळंदीला ज्ञानोबा भोजलिंग काका म्हणून होऊन गेले. भोजलिंग काका ज्यांनी ज्ञानोबा निवृत्ती दादा सोपान काका मुक्ताबाई यांना आपल्या अंगा खांद्यावर खेळवलं, त्यांचाही उद्धार केला. ज्यांनी शेवटपर्यंत विरोध केला, शेवटपर्यंत त्रास दिला, विसोबा खेचरचा बी केला का नाही उद्धार? विसोबा खेचर कोणाचे गुरु? नामदेव महाराजांचे गुरु. हे तयारीचं काम आहे बाबा. इथं इथं गर्दी कमी पण दर्दी वातावरण आहे. कधी कधी दर्दीत पहा, गर्दीत कधी कधी गर्दीत गर्दी पाहावं लागतात. इथं दर्दीचीच गर्दी कमी पण थोडक्यात गोड वातावरण बाबा. आणि मला तसं काही फरक पडत नाही, हे आमच्या दाजीला माहिती. हरिभक्त परायण एक महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार, कीर्तन केसरी भागवताचार्य आदरणीय आमचे विलास महाराज ओढरेकर. पण ते आता कपड्यावर नाही लक्षात येणार ते कोणाच्या, असू द्या काही हरकत नाही, मी ओळख करून देतो. इथंच तुमच्या जवळच कॉलनीत हे एक मोठं व्यक्तिमत्व, कीर्तन क्षेत्रात ज्यांचं मोठं नाव आहे, म्हणून त्यांना दाजीलाही परत एकदा साष्टांग वंदन. आणि इथं मुद्दा चालला होता आपला. हां, मला असं काही फरक पडत नाही बाबा, गर्दी वाढली कीर्तन भारी करायचं, गर्दी कमी असली कीर्तन हलकं करायचं, तसं बी नाही ना. मला सांगा महिला मंडळ माता माऊली, घरात माणसं कमी असल्यावर स्वयंपाक चांगला होतो का माणसं वाढल्यावर? खरं सांगा, खरं सांगा, तुम्हाला मंडपाची शपथ आहे, खरं सांगा कसं आहे? दोनच माणसं घरात असावे, टाक तेल टाक शेंगदाणे आहे का नाही असं, आणि अचानक माणसं वाढावे, टाक पाणी. पण इथं नाही तसं. मी पाच हजार दहा हजार लोकांतही कथा कीर्तन करतो बाबा, पाचशे लोकातही कीर्तन करतो दादा, पन्नास लोकातही कीर्तन करतो, आणि पाचच पांडव जरी असते समोर तरी तितक्याच ताकदीनं कीर्तन झालं पाहिजे. विठ्ठल. शेवटपर्यंत विसोबा खेचरना त्रास दिला, त्या विसोबा खेचरचा सुद्धा उद्धार केला. संताचं जीवन कसं राहतं?
झाडाप्रमाणे धर्म आहे त्यांचा. झाडाचा कसं धर्म आहे? ज्यांनी झाड लावलं त्यालाही सावलीन त्यालाही फळ देतं, आणि ज्यांनी कुऱ्हाडीचा घाव घातला त्यालाही सावलीन त्यालाही फळ देतं. बाराव्या अध्यायामध्ये एकशे नव्याण्णव क्रमांकाची ओवी, जो खांडावया घाव घाली का लावून जायाने केले आणि दोघा एकची सावली वृक्ष दे जायचा.
गावागाली
संताचं जीवन आहे ना. चला संत शिरोमणी रोहिदास महाराजांचे चिंतन पाहत असताना बस आपल्या भक्तीमध्ये जन्माला आले तेव्हापासून घरात जे काही असेल ना थोडंफार मोहराधन काय करायचे, रोज पाहायचे, चोरून घेऊन जातं तरी कुठे नेमकं. मग एक दिवस पाहिलं महाराज, एक दिवस पाहिलं आईना तर गोरगरिबांना दान करणार, दान करण्याचं काम संत शिरोमणी रोहिदास महाराज करायचं. काशीपासून जवळच गाव आहे त्यांचं. काय गावाचं नाव? संत शिरोमणी रोहिदास महाराजांच्या गावाचं नाव काय? आईचं नाव काय? वडिलाचं नाव काय?
रघु
अ चाळीस गाव. गावाचं नाव काय? काशीपासून थोड्याच अंतरात आहे.
तिकडे ते
यांच्याकडे का गुरुजीकडे?
हा गुरुजीकडे
हा
सांगा मंडुवाडी.
बरं, आईचं नाव लावा अंदाज काहीतरी थोडाफार. म्हणजे काय चौवेचाळीस वर्ष सार्थक सफल झालं पाहिजे. चला, आणि नसलं बी तर तुम्ही अंदाज लावा, कमीत कमी घरी जाऊन तुम्ही अध्ययन तरी करशाल. ज्यांना माहिती त्यांना ठीक आहे, पण ज्यांना माहिती नसेल, मी सांगितलं का तर त्याचं लवकर तुम्हाला अंदाज लागायच नाही. तुम्ही म्हणशाल ऐकशान इकडे सोडून देशाल, पण घरी गेले का चिंतन करशाल, हा एवढं राहिलं बा, चौवेचाळीस वर्ष झाले आपल्याला मेन हे इथून सुरुवात झाली पाहिजे ना. हा आता चिंतनाचं ऐका, जीवन त्यांचं असं होतं रोजच्या नित्यनियमाप्रमाणे महाराज आपलं आपला जो व्यवसाय ना आपला नित्यनियमाचा, त्या व्यवसायामध्ये चपला बुट शिवण्याचं काम आपलं काम करायचं सांभार समाजामध्ये. कारण अनेक ठिकाणी अनेक राज्यामध्ये काही ठिकाणी रहिदास तर काही ठिकाणी रविदास, तर आपल्याकडे रोहिदास, संत रोहिदास महाराज आपल्याकडे. ती भागाभागाची एक चार बघा, म्हणजे कुठं राजस्थानमध्ये गेलं का थोडं वेगळं, उत्तर प्रदेशमध्ये गेलं का थोडं आणखी, हा फरक आहे ना त्यांच्या नावानं. हा पण अष्टदश संतापैकी एक संत म्हणजे संत शिरोमणी रोहिदास महाराज. विठाला.
जसे ज्ञानोबरा तुकोबरा ही यादी ना बाबा, याच यादीमध्ये संत शिरोमणी अधिकारी संत होऊन गेले. भक्तीच्या बाबतीत जर पाहिलं एवढे निश्चिम भक्त होते, एवढे निश्चिम भक्त होते. बस आपलं कार्य करत राहायचं. काशीपासून गंगा जवळ होते पण गंगेकडे कधी जात नव्हते. आपल्या म्हणजे आपलं कर्म आहे ना, आपला प्रामाणिकपणा, असं बऱ्याच संतांचे महाराज, जसं सावता महाराजांच्या जीवनात जर पाहिलं, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझे, आपला कर्माचा जी जे काही काम करत असेल त्याच्यात जर आपला प्रामाणिकपणा असेल ती सेवा आणि ती भक्ती ही देवाला आवडते.
माझी.
विठा जसं संत शिरोमणी रोहिदास महाराजांचं तसं होतं, आपल्या मुखात नामस्मरण चालू राहायचं आणि खाली आपलं कर्म चालू राहायचं, हे अखंड कर्म चालू राहायचं. पण त्याच्यात एक दिवस असं झालं, स्वतः भगवंत तिथं आले, घरी आले आणि संत शिरोमणी रोहिदास महाराजांच्या घरी आले. आणि घरी आल्यानंतर सांगितलं मला भोजन करायचं. पण ते म्हणे माझ्या घरी भोजन करू नका, माझ्या घरी जर भोजन केलं तर बाकी संत मंडळी किंवा इतर तुम्हाला कोणी नावं ठेवतील लोक, संत मंडळी नाही इतर लोक नावं ठेवतील, कोणाच्या घरी त्यांच्या घरी भोजन केलं तुम्हाला नावं ठेवतील. ते म्हणे मला काहीच माहीत नाही, मला तुमच्याच घरी जेवायचं. आणि संत भोजन झालं. बघा ना, सात्विकता होती तिथं, रात्रंदिवस भजन होतं ना बाबा. दीन रजनी हाची धांदन गोविंदाचे, रात्र न कळी दिवस न कळी अंगी खेळे दैवत पांडुरंग ध्यानी पांडुरंग म्हणे जागृती स्वप्नी पांडुरंग.
पवाडे.
आपलं कर्म करत असताना रात्रंदिवस भजन चिंतन चालू होतं, रात्रंदिवस मुखात नामस्मरण होतं. आणि एवढंही करता जाताना काय केलं, भोजन झालं, पण एक अशी सोन्याचं परिस परिस्थिती म्हणे हे जर लोखंडाला लागलं तर त्याचं लगेच सोनं होतं, हे जेव्हा कामात येईल तेव्हा राहू द्या तुम्हाला. ते म्हणे देवा मला काहीच लागत नाही, इथून घेण्यासारखं आहे बरं का, संत रोहिदास महाराजांचं चिंतन घेण्यासारखं आहे का मला काहीच नको देवा, आहे त्या परिस्थितीत मी समाधानी, मला काहीच लागत नाही, बस तुझं नामचिंतनी मुखात जे काय असेल तेवढं भरपूर माझ्याकरता. बरं ठीक आहे, जेव्हा गरज वाटेल तेव्हा तर राहू दे. ते घेतला तो परीस आणि असे पत्र होते त्या टायमाला असे जुन्या काळात, असं खोसून दिलं तिथं. आणखीन काही बारा महिन्यानं, एका वर्षानं, दोन वर्षानं देव परत माघारी आले, बघू तरी काही परिस्थिती बदलली काय, आपण गेल्यानंतर काही काही सोनं काही चेंजेस केलं का काय, नाही ना. आले ना, आल्यानंतर म्हणे काही बदल, हं, म्हणे कशाचा, म्हणे मी परीस दिल तर काही त्याचं काही, हा तुम्ही परीस द्याल तर माझ्या ध्यानातून तेव्हाच गेलो म्हणजे. याला संत म्हणतात महाराज. हा, आणि तेवढ्यात काय केलं म्हणे तसाच म्हणे वरती विसरूनच गेलो. आणखीन दुसरी एक लीला केली देवाने, अजून परीक्षे परीक्षा घेतली रोहिदास महाराजांची. जिथून स्नान करून माघारी येणार तिथं काही मोहरा ठेवल्या होत्या, त्यांना असं वाटलं आता तरी मोहरा घेतील, पण तसं नाही केलं, हात बी नाही लावला त्या असा चिमटा राहतो ना चिमटा, त्याच्यात एक घेतला. आपण चपात्या कशा अशा अशा करतो ना हातानं, कधी कधी असं हां उचल नाही का नाही. तसं त्यांनी काय केलं, तो चिमटा घेतला, ती मोहरा भाजी आणि त्या गंगेत टाकायची, मग समर्पण करून टाकायचे. देवानं पाहिलं, दुसरी परीक्षा घेतली तरी, कारण संताचं कसं आहे बाबा, सोने रुपया मा मृत के समान आणि माणिक पाषाण खडे जैसे.
समान माणिक पाषाण खडे.
विठ्ठल.